हा, दोन हातानं.
हम्म. अरे जोर लावा रे, जसं संपलं नाही का?
नाही ना, आजच्या दिवस नाही संपत आता.
संपत नाही का? चालूच आहेत कामं. तर बघा आज सगळं पूर्ण म्हणजे काल लग्नात पण झालेलं सर्व कामं आणि ते पण कामं चालू होते आणि आता नेमकेच कार्यक्रम करायचा आहे.
हा हा हो
तर अशा प्रकारचं सर्व ताट वगैरे काढलेलं आरतीचं आणि आणखीन पण तयार झालेलं नाही आहे, म्हणजे चालूच आहे.
हो
आता आम्हाला निघायला पण आहे आणि आई आज मुक्काम करणार आहे.
दस देऊ का?
नाही नाही, बंद देतोय.
सोबत येणार आहे का आज?
नाही, सकाळी येईन उद्या.
उद्याला ना?
हो, आज नाही.
अच्छा, तर आई येणार नाही आहे सोबत.
हो.
आणि थोडंसं मतलब आज निघायच टायमाला एक शूट वगैरे घ्या म्हणून त्याच्या हिशोबाने इथलं शूट घेत आहे.
तू का चहा करू राहिला का?
हम्म.
ए बघा सकाळी सकाळी पाहुण्यासाठी
हो, चहा करतो. पाहुण्यासाठी नाही करतोय बाबा, पाहुण्यासाठी एवढं करत नाही स्वतःसाठी सुद्धा नाही.
म्हणजे स्वतःसाठी करताय काय? अरे हो रे. तर बघा चहा वगैरे चालू आहे.
पाहुणे चहा घी पिऊन मग तयार असलेले.
हा, आणि लगेच ताट हे काढलेलं आहे आरतीच ताट. तिकडे काय करायचं आता?
ते
हळद फिटवणे म्हणतात ना, आणखी हळद फेडणे.
हळद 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 नानोरा ना नानोरा नानोरा हळद फेडाचा.
नानुरा का नानुरा काल झाला. हां, आता हळद फेडाचा कार्यक्रम आहे.
हो
तर थोडासा हळद फेडाचा व्हिडिओ वगैरे घेणार आहे आपण आणि तो शूट वगैरे घेऊन सर्व निघणार आहे.
हो.
तर आता सर्वजण म्हणजे तयार झालेले. नमस्कार करा एक वेळेस.
नमस्कार नमस्कार.
तर चला, सोबत येणार आहे तुम्हाला?
उद्या येईन.
उद्याला येणार आहे का? आईसोबत येतं ना? तर आजी मला निघायचं आहे, त्याच्या हिशोबानं आम्ही जातो. पण दोन मिनिटं आधी म्हटलं की आई आणि आजी आता दोघेजण सोबत येणार म्हणतात, कारण आधी आजी येणार नव्हती म्हणून मी आईला घेऊन जाणार होतो. पण आई वगैरे काही उद्याला येतो म्हणतं, तर मग आजी पण सोबत येणार आहे, उद्या जाणार आहे. तर अशा प्रकारे चालू आहे कार्यक्रम आपला हळद पिटवण्याचा. सर्वजण असतात. जसं काल नानोऱ्याचा कार्यक्रम झाला त्याच प्रकारचं वेगळं असतं. पाच गाडी ओम भैया बघा इकडं चालू आहे, त्याचं पण पाहणं.
हे घे, सुपाऱ्या टाकल्या का?
नमस्कार. आणि एक एक सामान वगैरे आणून देत आई
हे घे, हे टाक जरा जरा.
कार्याचं काही नाही तर.
ताई, चहा घेतला का? घेतला.
खरं बा बसला की तू?
हा, खातो काय खोबरं?
काय खोबरंच काय असं आहे का?
खोबरं खाऊ राहिलो भाऊ मी सकाळी सकाळी. हा,
खोबरं खायला वेळ आहे बाबा. ते आता सध्या नंबर दुसऱ्याचा आहे, नवरदेवाचा, आपला नवरदेवाचा नंबर आहे सध्या.
अजून टाइम आहे ना खोबरं खायला.
हा, पिचकाऱ्या मारायला.
हा, पिचकाऱ्या तर मग मग पोटात पोटात हे पोटात जायसाठी सांगू राहिले.
नाही नाही वेळ आहे त्याला.
कमाल आहे तुमची आणि काय नाही.
आणि आजीच चालू आहे इकडे पूजा.
आता मी पाच आहे चार झाले.
आजी आत्ताच इकडे पाहिलं असेल तुम्ही दोन मिनिटं आधी चालू होतं काम.
याला खोबरे द्या त्याला.
त्यांचे झाले पाच, तुमचे झाले पाच.
हे बघा, माझ्या भाऊजी त्याला खोबरे झालेले काय म्हणायचं.
खाऊन घे, खाऊन घे ना.
एवढी घाई झाली काय? खोबरं खायची हो रे.
लय घाई झाली त्याले.
काय होते आतापासून खोबरं खायला लागला.
बघ आजीच पूजा चालू आहे इकडं.
पण आता खबर खायला काय करा बाई. आता तोडून घेता.
आणि बघा त्या दिवशी छोटे छोटे होतं गव्हाचं, आता वाढलेलं आहे, दोन तीन दिवस झालेले आहे.
आई डबा डबा आता डबा आणा.
आजी झाली पूजा?
हो.
चला माझ्या लग्नाला येऊया घरी.
हा.
हा
आजीला आत्ताच बोललो मी, आजी उद्या येणार आहे आईसोबत.
हो का? आता महिना दोन महिने तरीच.
हम्म.
हा हा आता लग्न होतं.
हा मग आता मावशीला बरं वाटेल, मावशीपाशी राहशील तर.
आता या नाताच लग्न झालं ना, आता त्या नाताच या नात या नाताच्या लग्नासाठी यायचं आहे ना आजीला.
आता एवढा महिना राहणार आहे मग.
मावशी मावशीपाशी पाहिजेच ना, आता हातभार लावू लागेल.
हा, नाही, आता एवढा महिना राहणार.
हम्म.
हो ना. झालं आता या नाताचं त्या नाताचं.
आता तिला सून आली, आनंद झाला.
हा
हा.
मग या ना पाणी टाकायला अंगावर.
चला मग करा तयारी, आता आम्हाला जायचं आहे थोडंसं. तुम्ही पाहिलं असेल माझ्यासाठी सकाळपासून थांबलेलं आहे, माझी मामी पण थांबलेले आहे
हा त्यांच्या हातात दिले मी. हो पाहिले ना, दोन डबे आणते पाणी.
आणि राधा पण थांबलेली आहे.
थांब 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 तुला.
चला नवरदेव नवरीन
काय तुम्ही घरात या, बंद करतो आता. तुम्ही घरात या, बुवा आधी पहिले दोघं जणांनी. आपण हा घेऊ, हे सगळं एकाच घेतलं कोणी पाहिलं.
चाल समोर
सुपारी आणायची मला धर सुपारी दे ना हातात सुपारी.
समोर जाणार.
घेते ना. कोणाला दे, कोणाला पोरीला.
कोणाला कामाला असे धर पक्क, असे धर रे तू
तर चालू सगळं तयारी जस्ट.
दोन्ही हातांना, दोन्ही हातांना धर.
दोन्ही हातात धर. हा, त्याला दे आधी मग.
लागत तुझ्या
अशी धर, अशी
सुपारी पडायला लागते, हा.
पक्की धर जा, सोडतो नको. नाही बाजूला तू तीन बोटांना धर मग. हा कसं धर,
असे काही नाही जाण पक्षी धर ना दोन बोटा दोन बोटा धर पक्षी.
सोडतो नको, दोन हातानं सोडव.
दोन हाताने नाही.
नाही, हा दोन हातानं
हम्म. अरे जोर लावा रे जसं
सोडली रे, काय करायचं मग.
सवळी
चल धर.
तू मोठे धर.
हा
ओ झालं झालं ना? नाही झालं त्याचं. तुमचंच लावा.
चला
बघा. तर मित्रांनो अशा प्रकारचं आमचं झालेलं आहे आपल्या म्हणजेच रामभायाच्या लग्नाला आलो होतो आम्ही सर्वजण.
भाजी राहिली ना, राहिली.
आणि जो तुम्ही पाहिलं असेल की एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं कसं झालं कसं काय नाही. तर प्रोग्राम म्हणजे बरेचसे प्रोग्राम झालेले आहे इथं. जसं की पहिले आम्ही आलो सर्वजण आणि घरचे पण आले होते विशेष म्हणजे, किंवा बाहेरचे जसं सर्व पूर्ण पाहुणे आले होते.
बस खाऊन गेला पूजा.
आणि दोन तीन कार्यक्रम वगैरे दाखवलं तुम्हाला, तेल चढवण्याचा एक कार्यक्रम दाखवला. त्यानंतर <clears throat> नानोंदळाचा एक कार्यक्रम दाखवला आणि व्हिडिओमध्ये हळदीचा प्रोग्राम कसा झाला ते पण सांगितलं आणि लग्न कसं लागलं तर ते पण दाखवलं तुम्हाला. तर अशा प्रकारचा झालेला सर्व आमचा दोन तीन दिवसाचा इथला टूर. आणि आता लग्न झालं लागलं, सर्व काम संपलेलं आहे. आणि त्यानंतर हळद वगैरे उतरवणं असते, त्याचा पण व्हिडिओ यातनी दिसणारच आहे तुम्हाला, कशा प्रकारची हळद वगैरे नवरदेवाची उतरवली तर. तर हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. आता जस्ट निघायचं आहे आम्हाला गावकडं. तर ओके, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बर
तर आमच्या लग्नाला केव्हा येणार आहे तू?
आता येऊ का?
आता नाही येणार, जस्ट तुला येणार आहे.
तुमची तुम्ही तुमचं काय करा, बस्ता फाडा, तुमची तयारी करा, त्याच्यानंतर येतो मी.
हो हो अच्छा, म्हणजे तरी दोन ते तीन दिवसाआधी येणार लागेल तुला.
हा, दोन दिवस आधी
हां, तर सर्वजण हां बरं, सर्वजण येत असाल हा, पूर्ण फॅमिली यायला लागली.
दमाने जा आणि पोचले की फोन करा. सर्व हा पूर्ण फॅमिली हो बाबा.
हो, आता आमची फॅमिली पूर्ण आलो आम्ही, तसं तुम्हाला पण यावं लागणार सर्वाला.
अहो इकडे बघा, डोसी आरडाओरडा करू नका.
नाश्ता वगैरे झालेला सर्वाचा, काही जणांचा चालू आहे आणि आम्ही आता
चला
अर्धा अर्धा
निघणार आहे जस्ट.
आलं
एक हे लावून जातो एकदा बाथरूममध्ये ठेवायचं लाव राहिलं तर
काय दिलं हो.
बरोबर टायमाला लावलं
तर मित्रांनो झाली आहे तयारी, जस्ट आता निघायचं आहे. सोबत मामी येणार आहे आणि
का?
नाही का?
माझी बायको पण येणार आहे. हां, ते बाजूला ठेवून द्या, ते घेणार आम्ही.
जा आणि परत या. काय तुमच्या लग्नाला येतात आम्ही डायरेक्ट.
नाही परत या नाही, आम्ही येतो आता.
व्हिडिओ चालू करून टाका आता.
पाय नका पडू हो, मोठे आहे तुम्ही.
चला बरं, चला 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 फटाफट.
नाही हो मोठे मोठे पाय पडू राहिले
तुम्ही तुम्ही येणार का सोबत?
चला चला खा हा.
मोठे तुम्ही आमच्या नाही हो बा.
नाही आम्ही आम्ही पंधरा दिवसांनी
हा,
हा मोठा भाऊ आहे ना आम्हाला,
पंधरा दिवसानं
पंधरा दिवसांनी येणार आहे का? बरं
मग माझे मोठे ना.
आणि व्हिडिओ चालू करून टाका आता बनवून.
चला पहा आता तुमचं मत ते दोघांचं
पाय पडू देत नाही ते.
ओय ते भाऊ,
बघ आहे, मी नाही सांगू शकत काही.
ए नाही रे बाबा, नाही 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 नाही, तू मोठा आहे ना, तू काही येणार
मी काय म्हणालो,
हो
का?
माझ्याकडे कॅमेरा करा
ते
हा बोल.
म्हणलं, आता व्हिडिओ चालू करून टाका.
मनीषाची पडा.
हा मनीषा,
बर
चालले ते घरती
तिला पाय पडू दे ना.
हा
पडली बाई पाय पडली.
चालू करून आपले व्हिडिओ येतीलच आता, जसे झालं तसे.
हा ऐकीन
हो,
चांगली तयारी करजो.
हा
थांब,
आता आमचं खेड्याचं गाव आहे बाई,
लग्नाची ना?
लग्नाची चांगली तयारी करजो, आम्ही येतोच लग्नाले.
बरं
आमच्या खेड्याचं गाव.
हा ते पण
खेळाचं असो कसं असो.
ए बा,
शहरातल्या पेक्षा खेडं पुरलं,
हा
आमचं लग्न आहे इकडे बघ, आमचं लग्न आहे पावसाळ्यात.
सगळं व्यवस्थित असतं.
हा हा, म्हणजे सर्वांनी ना तुझ्या हिशोबाने सर्व तयार करून यायचं.
मग पाणी टाकायचं काम नाही बाबा, पाणी देवाचं येतं.
नाही जर झालं तर आम्ही सोय करणार आहे सर्व आमच्या हिशोबानं.
काय
आईच्या लग्न
मामीच पाय लागल्या?
दादाच्या लग्नात, दादाच्या दादाच्या
त्यांना तिघी जणी त्या.
हो, आजीच्या पाय लाग इकडे. आजी इकडे या.
रामदादाच्या नाही,
आजी इकडे या.
काय रे,
मामाच्या.
आजीच पाय लागले.
बाप्पा
हम्म.
द्या ना पैसे काही,
सोनल,
सुनीले पन्नास रुपये
पैसे द्या ना
सोनल पाय लागायचे पैसे
काढ ना.
मग.
जाऊ दे.
नाही नाही,
हाय आजीच्या खिशात असतात पिशवीत. सोनल चलता ना तू, चल ना सोबत. सोनलला पाठव ना,
मग जाय घेऊन, जायला घेऊन.
सोनलला पाठव ना. चल ना सोनल, चल ना खरंच.
मला लावती
घरात बोलाव दादाले.
हा मनीषा, दादाला बोला बरं पाहिला.
दादारी नाहीये तिकडूनच.
तर निघाले म्हटलं आजीच्या पिशवी निघते. चला सोनल, आता झोपेतून उठलेले सोनल.
अरे पोटली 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 पण खाली नाही रे ती.
आता पैसे द्यायचा योग आला ना आता.
हम्म मग
काय नाही पण चला घेतो त्यांच्या माग माग.
हा नाही का? पैसे द्यायचा योग आला म्हणलं आता काय महिना.
ते बघा मनीषाताई, आता मनीषाताई किती दिवस, दो एक दिवस थांबणार आहे ना
हा मोबाईल कोणाचा आहे?
वापिस कधी येशील विजू भाऊ?
तेच तर म्हणलं मोबाईल वेगळा दिसायला लागला.
आमचा.
वापस कधी येशील तू? वापिस कधी येशील आता?
तू केव्हा येईल, तू केव्हा आमच्या इकडे येशील सांग आता.
आता जोडपे जोडपे येतील ते आता.
मी आता अडीच दीड महिना झाल्यावर येतो.
सव्वा
म्हणजे
सव्वा महिना झाले.
थांबा साहेब.
आमच्या लग्नाला येणार नाही तू
या- अरे मग तेच ना, झाल्यावर येणारच आहे ना मी.
आता? मग लगेच यायला लागेल तुला. एक
अरे बाबा, लग्नालाच येणार.
एक महिना आहे वेळ, एका महिन्यापर्यंत तुमचं होऊन जाते कार्यक्रम सर्व.
नाही, सव्वा महिना लागतो.
मग सव्वा महिना आहेच ना मग तेवढाच.
सव्वा महिना झाल्यावर मी दुसऱ्याच दिवशी तुझ्याकडे येतो. बस.
बर
पीठ आणायला पीठ आणू.
आले का मामा?
पीठ आणू.
कोणी?
त्या माणसाचे
तर सर्व झालेले आहे, सर्व पाहुणे गेलेले आहे घरचे आणि फक्त मनीषाताई आणि घरचे राहिलेले आहे.
आई गव्हाण चाललो आता आम्ही.
हम्म.
ते संग पोळ्या दे ना.
त्याला नाश्ता.
नाश्ता केला का? करून घेतो. तर बघा आता मनीषाताईचा,
हे बघा, हा बघा, नाही हा काय करायला पन्नास रुपये द्यायला लागला. हे बघ, आता दिले शंभर रुपये.
तर मग आ- माझे पैसे ते एकच आहे, दोनशे रुपये झाले ना.
का रे पन्नास शंभर दीडशे रुपये का? दोनशे का? का रे? चल अजून शंभर काढ मग बाबा लेखाची.
काय अरे ते वेगळे आहे ते,
चला बाय करा काकाला.
असं कसं वेगळे?
हे, हा, धरा. पप्पी दे. पप्पी दे. पप्पी दे. चालले चालले, पप्पी दे त्यांना. चल चालले, चालले, पप्पी दे त्याले.
जातून जाणवते आमचं.
सगळ्यात मग पाच हजार पाहिजे काय?
बाय कर त्यांना. लवकर या म्हणा, आमच्या घरी या म्हणा लवकर.
तर बघा अशा प्रकारचे आता सर्व फॅमिली आम्ही इकडचे.
बाय.
लावा ना रे.
हा ना, मग इथं आली रिक्षा तर बरीच आहे.
हम्म, सर्व झालेलं आहे. चला बाय करा इकडेच.
हा जाऊ दे. हा.
हम्म.
काय ए अरे अरे हे निघाला नाही ना, थांब ना.
तर चला निघायचं आहे आम्हाला सर्वाला आता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
ते बी आले आणि ते सोबत
चालते, ठेवा बॅग तिथे.
ते त्यांचं झालं ना.
ते आताच नाही, ते अकरा वाजता झालं.
नाही निघले निघतो म्हणतो आम्ही.
आता तर काय झालं, ते सा- बारा वाजता गाडी त्यांची.
मग त्या पोळ्या बांधायला लागले. मी सांगते.
त्याला लय लांब जायचं.